आज आपण पांढऱ्या शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या नारळाच्या वड्या घरी कशा बनवायच्या ते बघतोय. इथे मी 2 नारळ असे सोलून घेतलेले आहेत. नारळ सोलल्यानंतर त्याच्यावरचा जो भाग असतो काळा तो काढून टाकायचा आहे आणि हा पांढरा जो भाग असतो तोच घ्यायचा, त्यामुळे वड्या पांढऱ्या शुभ्र होतात. मी इथे बारीक कापून घेतलेलं आहे, ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर साजूक तूप आहे, वाटीभर साईचं दूध आहे, वाटीभर साखर आहे आणि 3 ते 4 बदाम आहेत. वड्या बनवण्यासाठी मी इथे नारळ मिक्सरमधून वाटून घेत आहे, तुम्ही हे खिसूनसुद्धा घेऊ शकता. थोडंसं जाडसरच असं वाटून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये टाकलेलं आहे वाटलेलं नारळ, त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून मीडियम गॅसवरती छान असं परतून घेणार आहोत. नारळामध्ये जे मॉइश्चर असते ते निघून जाईल परतल्यामुळे. छान नारळ परतल्यानंतर यामध्ये एक वाटीभर साईचं दूध मिक्स करत आहे मी, त्यामुळे वड्या खूप छान होतात, एकदम क्रीमी आणि मिल्की असंच टेक्स्चर येते वड्यांना. साईचं दूध आणि नारळाचा किस छान असं मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये आता मी वाटीभर साखर टाकत आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. छान एकजीव करून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपण हे असं शिजवून घेणार आहोत. त्यानंतर एका प्लेटला तूप लावलेलं आहे, त्यावरती तयार मिश्रण टाकायचं आणि हाताने असं थापून घेणार आहोत. वड्या थोड्या जाडसर हव्या असतील तर मिश्रण थोडं जाडसर थापा, पातळ हव्या असतील तर पातळ थापू शकता. वरती मी इथे बदामाचे काप टाकत आहे, परत एक वेळेस थापून घेत आहे. आता आपण हे सुरीच्या मदतीने कापून घेणार आहोत. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कापू शकता. प्लेटमधलं जे मिश्रण आहे थोडंसं गार झाल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, त्यामुळे वड्या छान सेट होतात. 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही वड्या खायला घेऊ शकता. खूप छान होतात, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळतात. नक्की करून बघा.